त्यांच्यावर जबाबदाऱ्या टाका. सगळं आपल्यावर नाही ठेवायचं आहे.
बरं, म्हणजे कसं?
म्हणजे काही गोष्टी उचलून ठेवायच्या आहेत. म्हणजे आपण आता चहा पिऊन झाला की हे कप आहेत ना बेटा, ते तू उचलून ठेव, मी बाकीचं तोपर्यंत करते.
बरोबर.
राईट? किंवा रोज ते कप उचलून ठेवायची जबाबदारी तुझी. म्हणजे नाही केलं तर चिडायचं आहे का? तर चिडायचं नाही आहे, पण ती जबाबदारी त्याची आहे असं त्याला जाणवू देत. आणि ती त्याने पार पाडली की तुमच्या चेहऱ्यावर प्राऊड फिलिंग दिसलं पाहिजे की तो किती छान हे करतोय.
बरोबर. हं. बरोबर.
कौतुक करायला जायची गरज नाही आहे, एक्स्ट्रा त्याला बेनिफिट्स द्यायचे नाही आहेत, पण तुम्हाला त्याचा आनंद होतोय, तुम्हाला त्याचं प्राऊड फिलिंग येतंय, हे एक्सप्रेस झालं पाहिजे.
नॅचरली एकदम.
नॅचरली, राईट? म्हणजे मग त्यांना ती रिस्पॉन्सिबिलिटी अजून अजून स्वतःकडे घ्यायला आवडते. मग तो अजूनही काही गोष्टी, आई मला वेळ आहे, मी काय करू, असं मग मुलं विचारायला सुरुवात करतात.
बरोबर. बरोबर.
सो रिस्पॉन्सिबिलिटी देणं हा महत्त्वाचा भाग आहे.
हं.